मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच तीन फेब्रुवारीच्या भागामध्ये एका मागोमाग एक असे जबरदस्त धक्के बसणार आहेत. आज मित्रांनो इथं चक्क आनंद निवासमधला दीपकसुद्धा वेश बदलून आलेला आहे आणि शेवटी तर मित्रांनो रम्याने सुद्धा येऊन चक्क नंदिनीच्या पोटात सुराच खुपसलेला आहे. तर आजच्या भागाला सुरुवात करूयात. सर्वजण देवी आईसमोर जमलेले असतात आणि देवी आईचे मनोभावे आरती करत असतात आणि जीवा काव्याकडे बघून तिला चिडवत असतो आणि नंदिनीसुद्धा पार्थकडे बघून अधूनमधून लाजत असते आणि पार्थसुद्धा मधूनमधून सारखा नंदिनीकडेच बघत असतो आणि हसत असतो. तर त्यानंतर माई देवी आईचा उदो उदो करते आणि आरती पूर्ण होते आणि त्यानंतर माई शंख घेऊन शंख वाजवू लागते आणि तेव्हा सर्व वातावरण आनंदमय झालेलं असतं. तर तेव्हा दौलत मामा माईला म्हणतो, माई तू आज शंख फुंकलेला आहेस आणि दरवेळीच्या रीतिरिवाजाप्रमाणे तू शंख फुंकल्यानंतर काहीतरी महत्त्वाचं सांगत असतेस आणि तू काय बोलणार आहेस ना ते ऐकायला आम्ही उत्सुक आहोत आणि तुला तर माहितीच आहे की आपल्या शारदेच्या लेकीचं नंदिनीचं लग्न आहे, काही दिवसानंतर तिला आशीर्वाद देशील ना असं विचारतो. तर तेव्हा माई काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असतं. तर तेव्हा माई म्हणते, आशीर्वाद तर देवी आईकडूनच घ्यायचा असतो आणि गुरुजींना पुढे जायला सांगते. तर तेव्हा गुरुजी नंदिनीला आशीर्वाद देण्यासाठी पुढे जातात आणि तिला हळद कुंकू लावत असतात. तर तेव्हा नंदिनीचा रुमाल खाली पडतो आणि तो उचलण्यासाठी म्हणून पार्थ खाली वाकतो आणि अचानकपणे तिथे जीवा पुढे येतो आणि गुरुजी नंदिनीचा जोडीदार समजून जीवालाच टिळा लावतात आणि मित्रांनो जीवाच्या हातामध्येच विड्याचं पानसुद्धा देतात. तर ते बघितल्यानंतर मित्रांनो सगळ्यांना धक्काच बसतो. तर तेव्हा जीवा बोलू लागतो आणि म्हणतो, अहो गुरुजी मी नवरा मुलगा नाही, नवरा मुलगा तर हा माझा दादा आहे ना, आणि ते विड्याचं पान पार्थकडे देत असतो. तर तेव्हा माई जीवाला थांबवते आणि म्हणते, आता ते तुझंच आहे आणि ते तुझ्या नशिबात होतं आणि जे त्याचं आहे ना ते तर त्याला मिळेलच. तर तेव्हा मात्र सगळ्यांच्या चेहऱ्यावरती प्रश्नचिन्ह उमटलेलं असतं. तर तेव्हा आजी पार्थला म्हणते, काय हो जावई बापू तुम्ही काय करत आहे, इकडे लक्ष द्या ना, खाली काय करत होता तुम्ही आणि केवढ्या महत्त्वाच्या गोष्टी चालू आहेत ना इथं. आणि माईला म्हणते, आता सगळे विधी झालेले आहेत, आता तू तुझं भविष्य सांगू शकतेस. तर मित्रांनो तेव्हा मात्र पार्थ मनातल्या मनामध्ये बोलतो आणि म्हणतो, खरंच यांना भविष्य कळत असेल का? तर तेव्हा चक्क माई पार्थच्या मनामधलं ऐकते आणि म्हणते, भविष्य मला कळतं पण बदलता मात्र येत नाही. तर ते ऐकल्यानंतर पार्थ मात्र आश्चर्यचकित झालेला असतो आणि त्यानंतर मानिनी पुढे येते आणि माईंना लग्नाचा मुहूर्त आणि वार एकदा तुम्ही बघून घ्या ना असं म्हणून पत्रिका हातात द्यायचा प्रयत्न करत असते.
तर तेव्हा माई काही न बोलता आपला हात पुढं करते आणि मानिनीला थांबायला सांगते आणि आपले डोळे बंद करून चिंतन करू लागते आणि परत डोळे उघडते आणि मानिनीला सांगते, सोयरीक तर जुळणारच आहे. तर ते ऐकल्यानंतर सर्वजण आनंदित होतात. तर माई थोडा वेळ थांबते आणि म्हणते, पण हे लग्न होणं कठीण आहे. तर ते ऐकल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसतो. तर तेव्हा मात्र मित्रांनो पार्थ पुढे येतो आणि विचारतो, लग्न होणं कठीण आहे म्हणजे होणार नाही का? तर तेव्हा माई पार्थला समजावू लागते आणि म्हणते, ज्याचं लग्न होणार असतं ना ते एकत्र येतच असतात आणि तेच एकत्र येतात. आपण लग्न जमवतो, पत्रिका बघतो, मुहूर्त काढतो असं आपल्याला वाटत असतं, पण जो वर बसलेला आहे ना त्याच्या पंचांगामधली मुहूर्त कोणी बघितलेली आहेत का असा प्रश्न उपस्थित करते. तर तेव्हा शारदा पुढे येते आणि माईला म्हणते, पण माई आता पुढं कसं काय करायचं? तर तेव्हा माई शारदाला सांगते, काही विशेष करायची काहीच गरज नाही, लग्नाचा मुहूर्त काळ थोडासा कठीण आहे, तेवढे दोन तीन तास सांभाळून घ्या, म्हणजे सगळं काही यथासांग होईल असं सांगते. आणि कसं आहे, आपल्याकडून काही काही माणसं दुखावली जातात, मग त्यांचे वंगाळ विचार शुभ कार्यामध्ये बाधा आणत असतात. एकदा का ते वंगाळ विचार दूर झाले ना की मग सगळं काही व्यवस्थित आणि मंगल होईल असं सांगितल्यानंतर सर्वजणांना थोडा धीर आल्यासारखं होतं आणि सर्वजण आपले चेहरे जरा व्यवस्थित करतात. तर तेव्हा दौलत मामा माईंना म्हणतो, कोणती पूजा वगैरे घालायची असेल ना तरीसुद्धा सांग, आम्ही ते सर्व काही करू. तर त्यावर माई म्हणते, कोणती पूजा वगैरे घालायची काहीच गरज नाही, तुम्ही फक्त तेवढी वेळ सांभाळा, आपल्या हातून काही चूक होणार नाही, कोणी दुखावले जाणार नाहीत याची काळजी घ्या असा उपदेश करते. तर तेव्हा नंदिनी माईंना विचारते, माई मी काही करायला हवं आहे का? तर तेव्हा माई नंदिनीला सांगते, फक्त विश्वास ठेव स्वतःवरती आणि रीतीभातींच्या वरती सुद्धा, आणि स्वतःची काळजी घे, जपून राहा, आजूबाजूला कली फिरत आहे, कोण कोणाच्या रूपात येईल काही सुद्धा सांगता येत नाही, तू फक्त लग्नाच्या मुहूर्ताची वेळ तेवढी सांभाळ असं सांगितल्यानंतर मात्र सर्वजण परत गंभीर होतात. तर त्यानंतर माई एक ताईत घेते आणि त्याला आपल्या कपाळाला लावून एक मंत्र म्हणते आणि हा ताईत तुझी रक्षा करल, सगळं काही बेस होईल, तू फक्त हा ताईत सांभाळ म्हणजे झालं असं नंदिनीला सांगून तो ताईत नंदिनीच्या गळ्यात स्वतःच्या हातानंच घालते. तर मात्र तेव्हा सर्वजण थोडेसे आनंदित होतात आणि त्यानंतर नंदिनी माईंचा आशीर्वाद घेते. तर तेव्हा मित्रांनो पार्थ माईंची क्षमा मागतो आणि म्हणतो, मला माफ करा माई, मागाशी मी चुकीचा विचार केलेला होता. तर तेव्हा माई पार्थला म्हणते, बाळा तुला तेच सांभाळायचं आहे. तर तेव्हा पार्थसुद्धा माईंचा आशीर्वाद घेतो आणि माई पार्थला सुद्धा आशीर्वाद देते आणि त्यानंतर चाललेली असते. तर तेव्हा काव्या माईंना हाक मारते आणि आशीर्वाद घेते. तर तेव्हा माई काव्याला मात्र वेगळाच आशीर्वाद देते आणि म्हणते, आता तू एकटी आहेस पण शेवटी तुला जोडीने आशीर्वाद घ्यायचा आहे असं सांगितल्यानंतर मात्र जीवासुद्धा समोर येतो आणि माई या सगळ्याच्यामध्ये मी काय करू असा प्रश्न विचारतो. तर तेव्हा माई जीवाला सांगते, जे येईल ना, जे मिळेल ना आणि जे जे कळल त्याचा सगळ्याचा स्वीकार कर आणि महादेवासारखी विष पचवायची ताकद तुलासुद्धा मिळो असा आशीर्वाद देते. आणि जेव्हा जीवा माईला नमस्कार करतो तर तेव्हा आशीर्वादसुद्धा देते. तर तेव्हा सर्वजण आपले चेहरे पाडून बसलेले असतात. तर तेव्हा माई सगळ्यांच्याकडे बघते आणि सगळ्यांना म्हणते, असे तुम्ही चेहरे पाडून का बसलेला आहे? सोहळा आहे ना, आनंदाने साजरा करा. तर तेव्हा दौलत मामा समोर येतो आणि माईंना म्हणतो, माई ही पत्रिका आहे आणि शहराकडची लोकं गावाकडे येत आहेत ना, त्यांच्या मुळाकडे परत येत आहेत, ही फार मोठी गोष्ट आहे आणि तू पण मोठीच आहेस ना, येशील ना लग्नाला? तर तेव्हा माई पत्रिका हातामध्ये घेते आणि म्हणते, येणारच आहे. आणि जीवा आणि नंदिनीकडे बघून यावं तर लागणारच आहे ना असं बोलते. तर तेव्हा सर्वजण परत विचारात पडतात. इतक्यात माई देवी आईचा उदो उदो करत वाजत गाजत परत तिथून निघून जाते. तर त्यानंतर मित्रांनो इकडे सर्वजण आनंदाने खुलून गेलेले असतात आणि त्यानंतर पार्थ आणि नंदिनी जोडीने वाड्याच्या दिशेने जातात. तर तेव्हा वाड्यावरती गेल्यानंतर मामी पार्थ आणि नंदिनीचं मोठ्याने स्वागत करते आणि त्यांना ओवाळून त्यांच्यावरती सर्वजण फुलांचा वर्षाव करतात आणि मामी म्हणते, तुम्हा सगळ्यांचे आमच्या वाड्यामध्ये स्वागत आहे. तर तेव्हा मानिनी म्हणते, मुहूर्तमेढ किती छान सजवलेली आहे तुम्ही. तर तेव्हा मामी सुद्धा सांगते, हे तर माझ्या चिनू मिनूनच केलेलं आहे. तर तेव्हा मामीची मुलगी म्हणते, अगं आई आता आम्ही मोठे झालेलो आहोत ना, मग तू काय अजून सुद्धा चिनू मिनू करत आहेस? तर तेव्हा मामीची धाकटी मुलगी पार्थला सांगते, जीजू मी मिनल आहे आणि ही माझी धाकटी बहीण चिन्मयी आहे. तर तेव्हा पार्थसुद्धा त्या दोघींना हॅलो म्हणतो. तर त्यानंतर मामी सगळ्यांना, तुम्ही हातपाय धुवून कपडे वगैरे बदलून घ्या, मी सगळ्यांच्यासाठी चहा नाश्त्याचं बघते. तर तेव्हा सर्वजण आतमध्ये जाऊ लागतात. तर मित्रांनो इथे एक भयंकर गोष्ट घडलेली असते. चक्क आनंद निवासमधला दीपक तिथे केटररच्या वेशामध्ये आलेला असतो आणि अगदी विचित्र बुद्धीने त्या दोघांच्याकडे बघत असतो. आणि त्यावेळेस त्याच्या मनामध्ये जेव्हा नंदिनीने त्याच्या कानाखाली मारलेली असते तो क्षण त्याला आठवत असतो. तर दुसरीकडे मात्र सर्वजण आनंदात असतात आणि आजी सगळ्यांच्या समोर येते आणि नंदिनीला म्हणू लागते, अगं तू किती छान दिसत आहेस आणि बाकीची पुरुष माणसं दिसत नाहीत ते असं विचारते. तर तेव्हा मानिनी सांगते, आमचे हे मिथुन भाऊजी आणि धनंजय भाऊजी गावातल्या मानाच्या लोकांना पत्रिका वाटायला गेलेले आहेत. तर तेव्हा मामी सुद्धा सांगते, अहो आई आणि हे सुद्धा गेलेले आहेत प्रॅक्टिस म्हणून, कारण थोड्याच दिवसात आमच्याकडे सुद्धा हे सगळं करावं लागणार आहे ना. तर तेव्हा नंदिनी म्हणजे काय असं विचारते. तर तेव्हा मामी, अहो मी तुम्हाला सांगायचंच विसरले आहे ना, आमच्या मिनलताईचं सुद्धा लग्न ठरलेलं आहे. तर तेव्हा नंदिनी आणि सर्वजण आनंदित होतात आणि नंदिनी म्हणते, अरे वा मीनू, तुझं तर खूपच अभिनंदन. तर तेव्हा काव्यासुद्धा अरे वा असं म्हणून दंगा करू लागते आणि अरे वा नंदिनी ताईनंतर लगेच मीनूचाच नंबर आहे. तर तेव्हा आरू वेड्यासारखं विचारते, आणि एकदमच बोलते, मीनू तुझा बॉयफ्रेंड काय करतो? तर तेव्हा काव्या तिला सावरते आणि म्हणते, म्हणजे तुझे मिस्टर काय करतात असं विचारायचं आहे तिला. तर तेव्हा मीनू सरकारी नोकरीमध्ये आहेत ते असं सांगते आणि लाजू लागते. तर तेव्हा काव्या मीनूची चेष्टा करू लागते आणि अरे बापरे, आत्तापासूनच लाजत आहे की ही. तर तेव्हा मामी बोलू लागते आणि आपल्या जावयाबद्दल सांगू लागते आणि गावाकडच्या भाषेत बोलू लागते, आमचे जावई आहेत ना संग्राम भोसले, त्यांचा लई मोठा बंगला आहे, पन्नास एकर जमीनसुद्धा आहे, घरात नोकर चाकर सगळं काही आहे असं सांगत असताना काव्यामध्येच बोलते आणि आता मीनूसुद्धा आहे. तर ते ऐकल्यानंतर मात्र सर्वजण एकदमच हसू लागतात. तर तेव्हा काव्या म्हणते, आता ती भोसल्यांची सूनसुद्धा होणार आहे ना, आणि काय सांगायचं रे बाबा, भोसल्यांनी तर नशीबच काढलं ना आणि आपल्या मीनूने सुद्धा नशीब काढलं असं म्हणते. तर तेव्हा मामी, तिने तर नशीब काढलेलंच आहे, पण तू कोणाचं नशीब काढणार आहेस असा काव्याला प्रश्न करते. तर तेव्हा काव्या शांतच होते आणि मित्रांनो तेव्हा जीवा मात्र खोकू लागतो आणि काव्याचं लक्ष आपल्याकडे खेचून घेतो. तर तेव्हा मामी सगळ्यांना म्हणते, आता बोलतच बसायचं आहे का, आपण सर्व जाऊन नाश्ता करून घेऊयात ना. तर तेव्हा सर्वजण नाश्ता करायसाठी आतमध्ये जातात आणि मित्रांनो इथं शारदा मात्र विचारात खूपच बुडून गेलेली असते आणि तशी तिथेच उभी राहते. तर तेव्हा ते बघितल्यानंतर मानिनी शारदाकडे येते आणि तिला विचारते, काय झालं, आपण जायचं आहे ना, आपण भरपूर प्रवास केलेला आहे, थोडा चहा तरी घ्या ना, सगळा क्षीण जाईल. तर तेव्हा शारदा नाही असं सांगते. तर तेव्हा मानिनी तिला विचारते, कसला एवढा विचार करत आहे, माईंनी सांगितलेलं भविष्य ऐकून तुमची ही अवस्था झाली आहे का? आणि माईंच्या अनुभवाचा किंवा त्यांच्या जाणतेपणाचा आदर मी करतेच, पण कधी कधी काही काही गोष्टी ऐकून सोडून द्यायला हव्यात. तर तेव्हा शारदा म्हणते, तुम्ही आत्ता ऐकलेलं आहे ना म्हणून सोडून देऊ शकता, पण मी मात्र अनुभवलेलं आहे ते आणि त्यामुळे मी नाही ना दुर्लक्ष करू शकत. दोन्ही घरामधलं पहिलंच कार्य आहे हे आणि आपली दोन्ही मुलंसुद्धा सरळ आणि साधी आहेत, पण तेवढाच त्यांच्या लग्नाचा योग वेडावाकडा आहे. इथं येताना आम्ही सगळे मनामधली भीती बाजूला करून आलेलो होतो, पण माईने बरोबर वर्मावरतीच बोट ठेवलेला आहे. तर ते ऐकल्यानंतर मानिनी म्हणते, तुमचा रोग कुठे आहे ना हे मला कळत आहे, पण आपल्या या लग्नात न कळत का होईना काही माणसं दुखावली जातात. आणि आता बघा, आमची रम्या आणि वसुताई यांना अजूनसुद्धा हे लग्न मान्यच नाही आणि अधूनमधून माझ्या मनातसुद्धा भीती असतेच ना, डोक्यावर सतत एक टांगती तलवार आहे असंच वाटत असतं आणि असं वाटतं की आपल्याच माणसांच्यामुळे आपल्याच लेकाच्या लग्नाला गालबोट लागायला नको. तर तेव्हा शारदा हात जोडते आणि म्हणते, देवी आई, आता या लग्नामध्ये कोणतंसुद्धा विघ्न नको यायला असं म्हणून बाजूला बघते. आणि मित्रांनो त्या दोघींनासुद्धा एवढा जोराचा धक्का बसतो, कारण तिकडून चक्क वसुंधरा आणि रम्या आतमध्ये येत असतात आणि तेव्हा मित्रांनो तिथे सर्वजण जमा होतात. तर चक्क रम्या पार्थच्या समोर जाऊन उभी राहते आणि ती नंदिनीकडे सुद्धा रागाने बघू लागते. तर मित्रांनो आता पुढे काय गोंधळ घडणार आहे याची कल्पना मात्र इथे असणाऱ्या कोणालाच नसते. आणि मित्रांनो आता आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत रम्या नंदिनीकडे रागाने बघत असते आणि चक्क तिने हातामध्ये सुरा पकडलेला असतो आणि मित्रांनो ती नंदिनीला दाबून धरते आणि माझ्या पार्थसोबत लग्न करणार का तू, आणि पार्थ माझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचाच होऊ शकत नाही असं म्हणून चक्क नंदिनीच्या पोटातच सुरा खुपसते. तर तेव्हा सर्वजण धक्क्याने तिच्याकडे बघू लागतात आणि पार्थसुद्धा नंदिनी असं जोराने ओरडतो आणि शारदासुद्धा नंदिनी असं ओरडते आणि सगळ्यांनाच काही सुचेनासं असं होतं. तर मित्रांनो आता रम्याने खरंच नंदिनीला सुरा मारलेला आहे का हे सर्व रम्याच्या मनामध्येच चाललेलं असतं हे तर आपल्याला येणाऱ्या भागामध्येच समजणार आहे. तर मित्रांनो असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला नक्कीच विसरू नका.